श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. यासाठी मी येथे दोन कलरचे मोती घेतलेले आहेत व एक काळे मणी घेतलेले आहेत. ही काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे, हे आपण येथे घेतलेले आहे व गोल्डन तार घेतलेली आहे. ही जाड तार आहे, ही पातळ तार आहे 0.5. हे पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असे आज आपण मंगळसूत्र डेली युजसाठी तयार करणार आहोत. मी एक बोटभर एवढी लांब तार कट करून घेतलेली आहे, थोडीशी लांब घेतलेली आहे बोटापेक्षा. तिला आपण एका साईडने फोल्ड करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. ही पहा, ही जी पातळ तार आहे ती मी ते कट करून घेतलेली आहे व ती आपण जे आता मंगळसूत्र अडकवण्यासाठी कडी केलेली आहे त्या कडीच्या शेजारीच आपण ती तार 3-4 वेढे देऊन गुंडाळून घ्यायची आहे. आता आपण एक गोल्डन मणी व एक काळा मणी ओवून घ्यायचा आहे. काळा मणी सोडायचा आहे व गोल्डन पांढऱ्या मण्यामधून आपण पांढरा मणी व काळा मणी आपण ओवून घेतलेला आहे. काळा मणी साईडला सोडून आपण पांढऱ्या मण्यामधून तार ओवून घ्यायची आहे, म्हणजे आपले खूप सुंदर असे येथे फूल तयार होते. हे पहा, काळा मणी मी साईडला घेतलेला आहे व पांढऱ्या मण्यातून तार पलीकडे घेतलेले आहे. असेच आपण 7 मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असे मी आज तुम्हाला मंगळसूत्र तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे असे आपण मणी 7 ओवून घ्यायचे आहेत. एक पांढरा मणी, एक काळा मणी, असे एका शेजारी एक 7 मणी ओवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. खूप वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेल्या आहेत व त्यामध्ये गोल्डन मणी, लाल मणी, हिरवे मणी असे मणी वापरून वेगवेगळे पेंडेंट तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, हे आपण येथे 7 मणी ओवून घेतलेले आहेत. आता आपण एका आड एक असा मणी घेऊन ही तार त्या मण्यांमधून फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपण जे हे फूल तयार केले ते व्यवस्थित असे बसते. व आता आपण ज्या जाड तारेमध्ये लाल मणी ओवून घेतलेला आहे, लाल मण्यांमधून आपण ही जी पातळ तार आहे ही पलीकडे घ्यायची आहे, म्हणजे लाल मणी त्या तारेमध्ये ओवला जातो. हे पहा, हे असं आपण पलीकडे घेतलेलं आहे. आता ती तार खालच्या साईडनी वरती घ्यायची आहे व त्यामध्ये आपण काळे मणी ओवून घेणार आहोत. हे पहा, खालून आपण ही तार अशी ओवून घेतलेली आहे. आपण आता यामध्ये काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असे हे पेंडेंट आपले तयार होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स पटकन लक्षात येतात. हे पहा, हे असे काळे मणी आपण येथे या तारेत ओवून घ्यायचे आहेत.
आपल्याला जो लाल मणी आहे त्याला गोल सर्कल करायचा आहे. एवढे काळे मणी आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असा पूर्ण वेढा आला पाहिजे. एवढे आपल्याला काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. तिथे आपल्याला काळे मणी कमी पडलेले आहेत. मी अजून 4-5 काळे मणी ओवून घेत आहे. खूप पटकन होते हे पेंडेंट. आपण अशी पेंडेंट विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. नथ कशी तयार करायची याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. हे पहा, हे मी येथे 2 जागी हे काळे मणी ओवून घेत आहे. तार खालच्या साईडनी वरती घ्यायची व 2 मण्यांच्या मधून ती तार उलटसुलट करून घ्यायची आहे. म्हणजे वरती जास्त तार दिसत नाही, मागच्या साईडलाच आपल्या सर्व तारा दिसतात. हे पाहू शकता तुम्ही. हे असे येथे मी हे फूल तयार केलेले आहे. आता आपण या 2 फुलांमध्ये एक लाल मोती ओवून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल पांढरा येथे मोती ओवू शकता. मी येथे पांढरा मोती घेतलेला आहे. आता या मोत्यामधून आपण तार पलीकडे घ्यायचे आहे व पुन्हा येथे तारेचे 2-3 वेढे घ्यायचे आहेत पुढच्या साईडला. हे पहा असे. व त्या साईडला जसे आपण एक पांढरा मणी एक काळा मणी ओवून घेतला आहे तसेच येथे 7 काळे मणी व पांढरे मणी ओवून घ्यायचे आहे. त्याचे फूल तयार करून घ्यायचे आहे. सेम आपण त्या साईडला केले तसेच या साईडला सुद्धा करून घ्यायचं आहे. हे पहा, येथे तुम्हाला दिसतच असेल आपण एक पांढरा मणी व त्यानंतर काळा मणी घेतलेला आहे. काळा मणी सोडून आपण पांढऱ्या मण्यातनंच तार अलीकडे पलीकडे करून घेतलेली आहे. हे पहा, हे अशी खूप पटकन असे सुंदर असे पेंडेंट आपले तयार होते. टिकाऊ, बरेच दिवस टिकते. मी याआधीसुद्धा या पद्धतीने पेंडेंट तयार करून दाखवलेले आहे. मी येथे काळ्या मण्यांऐवजी तेथे गोल्डन मणी वापरलेले आहेत. ते सुद्धा पेंडेंट मी या व्हिडिओच्या शेवट तुम्हाला दाखवत आहे. खूप सुंदर सुंदर असे पेंडेंट आपण तयार करू शकतो. आपल्याकडे थोडेसे मटेरियल असेल तर आपण त्यामध्ये बरेच आपले पेंडेंट तयार होतात. आपण हे असे पेंडेंट काठापदराच्या साडीवरती सुद्धा खूप छान दिसतात आपल्याला व डेली युजसाठी सुद्धा खूप छान वाटतात. हे पहा, आपण आता येथे लाल मणी ओवून घेतला आहे. आता आपण यामध्ये तार खालच्या साईडने वरती घेतलेली आहे. येथे आपण आता काळे मणी ओवून घ्यायचे आहेत व त्या साईडला जसे काळे मणी दोन दोन जागी आपण तारेने ओढून घेतले तसेच येथे सुद्धा तारेने ओवून घ्यायचे आहेत. खूप पटकन असे हे मंगळसूत्र तयार होते. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. टाकाऊतून टिकाऊ बऱ्याच वस्तू मी तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण जे पांढरे मणी आहेत त्याच्यामधूनच आपण ते काळे मणी ओवून घ्यायचे आहेत त्याच तारेच्या तिथून, म्हणजे जास्त तारा तर अशावरती दिसत नाहीत.
याच पद्धतीने आपण दुसरी साईड जशी केलेली आहे तशीच या साईडला सुद्धा तार गुंडाळून घ्यायची आहे व राहिलेली तार आपण येथे साईडला गुंडाळून घ्यायची आहे. वरच्या साईडला आपण मंगळसूत्र अडकवण्यासाठी हुक तयार करून घ्यायचा आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने हे मंगळसूत्र आज आपण इथे तयार केलेलं आहे. आजचा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व याआधीसुद्धा मी हे मंगळसूत्र बनवलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.